So hey WhatsApp guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good afternoon. Late उठलो आज, नाश्ता वाश्ता सगळं झाले आणि गाईज चालले आता घरच्या जागेवर. मान दुखतं रे रास हे आलो इकडं, कुठून आलं तर मान दुखतं काय माहिती का. तर बघू केवढा काम झाले. लेट उठलो कारण परवाच्या दिवशी झोपलोच नव्हतं रात्रीने. काल लवकर झोपलो बाई, तरी पण 11 11:30 झोपलो आणि आता मग अशी उठलो 11:30 11ला. तर काम बघू आता किती झाले. आणि इथं यो या सगळ्यांत जास्त काम करतो. तो असला काम चालू का, असला काम चालू काम घरी. दादा, शिवाय तुम्हाला यो सांगतो, हां यो सगळ्यांनी जास्त काम करतो. या सगळं कामच ना घरी, सगळ्यांनी जास्त काम बोलायचे होते. नंतर बाकी हे बघले तुम्ही कालचं झालतंय. बाकी या आज बनतन 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 7, तो 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 नाही 21. तर काहीच चालू आहे असंच. गप्पा पाणी मारतो आता. आवरा काम नको करू दमशील, आवरा काम नको करू दमशील. करा र माणूस आहेस. एक ना झोपत ना, मी काल दमलेलो म्हणून कामच करी होतो. हा आलो वरती. तो काहीच कामाला आणले याला. चालू केले. घमेल भरतं, घमेल बाबा भर लवकर. म्हणजे प्यासल्यान तरी बोलतो मी घमेल भरतो. वैसे ही वो वैसे ही पावडा जैसे पावडा बहुत लवकर.
तो भाई डगर बघले, डगर तो कवरा मोठा त्याची बघा किती गेले भाई. तो डगर तोरला वेगळा माणूस आणला आणि ती डगराची अडचण होईल थोडी थोडी, म्हणून त्यासाठी वेगळा माणूस आणले. डगर तो कवरा डगर कवर टुकर गेल्या बघा. दे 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 त्याला, दे साईडला. असा भरासा, असा भरासा. ये लवकर ये, खाली बस, खाली बस आणि घस पडून ये. ये आता घसू घसू ये ये. ताव येईल ना तू, तुकाला उठले येईल ना. ये लवकर, असं बस खाली ना ये. चल नितलाशी डोंगर चारा शिवलं नंतर.
जा धावत, जा धावत, धाव.
धाव, मी हवे <laughs> ये, मी हवे.
धाव धाव.
ये लवकर. अरे बायल्या, चल तिकडे बस, चल.
छोटू, अच्छे से मार. गुड यार छोटू. छोटू, ए छोटू, ओए, अच्छे से मार. हा ना, आता झाले ना. हा, इधर मत आओ, समझा गया छोटू? क्या है?
काही ना, मी अशी करून बघतो लागतं का ना. अरे गा.
हा, काय पाहिजे?
बघला पण दिमाग वापरला. बघा तुम्ही, एक एक ढकले लक्ष भरा चारला आणलं म्हणून सांगता मजदूर मजदूर वा. यो मजदूर झालेला माहिती आहे कसा काय डावाचा. हा मगाशी घरी जाऊन डबल आता इथं आलं, संध्याकाळ झाले आणि इथं आलं डबल घरच्या जागेवर. कशाला माहिती का पडलो तर आलं. यो मजदूर पाणी मारतो. मजदूर, आपला चेहरा दिखाइए. ना दिसला, ना दिसला. डबल मजदूर भाई फिर से.
तर कॉलम्सवर पाणी मारला आले हो. छोटू, जरा ठीक से मारा, नहीं तो पैसा कम मिलेगा. छोटू, सुन रहा है क्या? छोटू, छोटू, सुन रहा है क्या? ठीक से पानी मार, भर भर के मार छोटू. हाँ, ठीक से मारना. वो लाकड़ ओला मत कर, नहीं तो पैसा आधा मिलेगा. जमीन को पानी देने के लिए नहीं बुलाया तेरे को मैंने. छोटू कॉलम, छोटू कॉलम, ये आज बनाए ना, आज के कॉलम में पानी मारी वाला ये नीचे है उस पे, सब पे कॉलम कॉलम पे पानी मार छोटू. और एक कोना भी सुक्का नको ठेवू. गाईज, आता मग इथे घराच्या जागेवर होतो, तर आता चाललो दिदीला आणायला. कुठं ती आले वाटतं का लेकवीरला येईल ती, तर ती आले, तर आता तिला आणायला चाललो. पप्पा आणि मी, आम्ही दोघं चाललो. ती आले वाटतं नावड्या, पनवेलला आहे आता ती, येतो वाटतं नावडे आता. तर बघू, चला जाय तिला घेऊन येऊ आता.
तिच्या इथून निघलेलो.
ऐ, केसा कुठे गेली?
तू काचखाली करा.
त्या ब्रिज, त्या ब्रिज खाली हा.
केसा कुठे गेली? केसा, केसा कुठे गेली? केसा ही कुठे गेली?
तुम्हाला कॉल करतो जाऊया.
हो, चला जेवून जा इकडनं.
सांग बाप्पा घरी.
मग आता या ना
हा,
नका नका
घरी, मग आता आम्हाला पण जायला लागेल.
चला कसं जाऊ, चला मटण बनवलं घरी काय.
जेवायला नका, नाही.
नाव हे काच ना कॉल वाटतं.
चल चल तू ये.
सोडली बघ.
हल्दी आता.
झोपलेली वाटतं सगळी.
नाही झोपलो, गप्पा टप्पा.
चला जेवून जा, चला घरचे.
चेहऱ्यावर दिसत.
हा,
बघू बघू, चला मी तसं फोन
नाही झोपलो ना आम्ही, थकलो.
आता घरी जाऊन
करतो, टाइम किती होतो.
काय?
जेवायचंच आहे ना.
घरी चला मग आता.
बाबा त्या भांडणा बेकार.
काय भांडणं झालती ते बोलली, भांडणं झालती बोलते ती.
भांडणार ते.
मग इथे रोडावर.
ना रातच्या रात्री ना लगेच 5 मिनिटात तुम्हाला तसं यायला लागेल.
चला जेवून चला इकडे घरचे चला.
चला घरी आता.
ती असं टाइम झाला काय विषय नाही.
ते बनवले व्हेज नॉनव्हेज.
चला घरी चला ना.
Veg non veg
तुम्हाला पाहिजे तो
बनवले का?
काय बनले आपण घरी? व्हेज बनले का non veg?
Non veg कुठं?
non veg. चला.
तो पण टाटा करतोय तिकडे.
येता का नॉन व्हेज?
नाही, थकलो आम्ही.
बाकी सोडता उद्या बरोबर घरा मग.
चला उद्या सोडीन मग.
हो, उद्या परवा.
मग
चला चला चला, आम्हाला हल्दीला जायचंय. येऊ टाइम काढून येऊ
काय
या नक्की या, मी फोन करतो मी
बाबा दादा.
भाऊ?
हा
सगळी या एकदा.
ओ भाऊ, ओ भाऊ, अरे भाऊ, चला घरी, घरी चला.
हो. नाहीये, आत दाखल तुम्हाला. नाही नाही तो.
त्यामुळे त्याची मकरी बघा काय टाकू.
ठीक आहे, चला चला, बाय बाय.
Bye bye.
अरे ठीक, तू आमच्यासोबत येतं का? आमच्यासोबत येतं? चल मग, चल ना.
नाही नाही
नाही चला, नाही चला तुमच्यासोबत नाही. तुम्ही जा, तुम्ही जा, आम्ही देतो, तुम्ही जा. भाऊ बाय कर, बाबू बाय कर आहे ना, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर.
चल मग टाटा. टाटा. टाटा कर मग मला. टाटा. टाटा.
राहील का नेऊ त्याला?
ना.
नाही. हा?
जाणार नाही, तुमच्या गाडीत बसल्यावर लगेच हे करील.
राहील असं तर इकडे नाही सोडतो मी.
चल बाबू, पण जाऊ, चल चल, जायचा ना मी म्हणना बोल का.
नाही जात.
कालपासून तिची काय
त्याला मोबाईल लागते, बालकीचा माणूस नको.
आज आले.
मोबाईल, हो मोबाईल देऊन यायला घे तुला फोन.
तसं नाही, क्लॉथ कॅमेरा.
ब्लॉग लागतं का जरा काय
नाही जायचं घरी तुला? घरी नाही जायचं?
आपण जायचा बूम बूम जसं बूम
या तुम्ही पण या घरी.
तुम्ही या, मी तुम्हाला त्या दिवशी पण बोललो तुम्हाला मागच्या वेळेला या म्हणून. आता तुम्हाला जत्राला बोलतो, तुमचं असं झालं तुमचं त्यावेळेला पारले काका
काय?
ना, तुमच्यासोबत येतच ना.
किती टाइम करून सगळे या, मी फोन करा.
चल चल ए चल, खाऊ देते.
नाही नाही नाही, तुमच्यासोबत यायचाच नाही याला.
जादूच झाली.
बलून बलून ये बलून.
मम्मी पप्पाला नाही बोलतो.
बायकर बाबू, तू पण बायकर, बायकर आहे ना, बायकर.
माझा बाबू चल.
नाही त्याला. ये बेटा
चालेल,
हा, आला.
चला सावकाश जा मग.
चल दादा, टाटा कर.
चला, बाय बाय.
त्याला हळदीला जायचं
फोन करा, सावकाश जा एकदम.
चल बस गाडी मस्त इथं बघत चालले. चल बस, चल. बॅग कुठे घेतली का? तर गाईला जेवण जाऊ आता हॉस्पिटल घरी.
सोन्या चल,
बाय, झोपो ए बाय.
सोन्या चल,
झोपले ना तू माझ्याजवळ?
चुप.
झोपले ना माझ्याजवळ?
चल माझ्या बाबू, चल ये ये चल.
तोंड ब तोंड.
बोला पाहिजे पटारीचं कसं झालं ते.
झोपले ना तू माझ्याजवळ?
कुठं नको तू मोबाईल कानपट मारली तुझी मी आता.
काय बोलतो अप्पा?
मोबाईल वापरतो कानपट मारली तुझी मी.
हो, रात्री नाही झोपले ना? बाय, तू माझ्याजवळ झोपतो
किट्या ये, चल किट्या, किट्या ये,
नाही? असं छोटा नाही.
खालता उतरी खालता अमृत ये बाबू, ये किटू, ये ये या
हम्म?
ये चल
जा
अंगावर कर, अंगावर कर, ये
ये, ये माझं सोन्या ये,
ना अंगावली
ये बाबू ये.
ये माझ्या बाबू ये, माझ्या पिल्ल्या, माझ्या सोन्या,
गाडी तरी पण नाही बघा. हा.
तू बोलतो तुका जे इकडे घे, नाही इकडे घे बाय.
माझं सोनं. बापू दिली ना मग कशी आईस्क्रीम आले मँगोची, मस्त केली मोबाईल.
तू खा.
सोन्या तुझं हे लक्ष नसेल दिलं ना.
तर काही आता मगाशी घरी आलो, म्हणजे हिला उचलून आणली, जेवलो बिवलो आणि आता झोपताव. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? काय आणलं मम्मी?
झोपला बघ हे.
मला एक आणता ना, एक मला आणले.
झोपला.
जोना झोपला मग.
ए, आता झोपला रे.
शाना
झोपला.
झोपला बघ तो, झोपला.
शाना पर्यंत
तर गाईज, मम्मीचा शाना परत झोपले. तर गाईज, मी काय करतो, करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल.
गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.
शुभरात्री, बाय बाय.